सक्रिय कार्यकर्ते राजश्री खडसे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला जाहीर पाठिंबा, गुलाबरावजी गावंडे यांना पत्र सादर. मातंग समाजाच्या सक्रिय कार्यकर्त्या तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षासाठी नेहमी सक्रियपणे कार्य करणाऱ्या राजश्री खडसे यांनी पक्षाकडे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मागितली होती, परंतु पक्षानं दिली नाही. समाजाचा अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहावे असा आग्रह होता, परंतु खडसे यांना पक्षविरोधी कारवाया करणे नसल्यामुळे त्यांनी आपला सर्व पाठिंबा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवाराला दिलाय. तसेच राजश्री खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आदरणीय गुलाबरावजी गावंडे, माजी राज्यमंत्री यांना निवेदन दिलंय. यावेळी अविनाश डोंगरदिवे, माजी पंचायत समिती सदस्य गणेश धनगाव यांच्यासह मातंग समाजाचे इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मातंग समाजाच्या वतीनं सौभाग्यवती राजश्री खडसे यांनी आपला सर्व पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलाय असं त्यांनी घोषित केलंय. याबाबत त्यांनी माजी राज्यमंत्री गुलाबरावजी गावंडे यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.